हिंगोली जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांना उरला सुरला पक्ष देखील संपवायचा आहे की काय? भीमशक्ती हिंगोली जिल्हाध्यक्ष प्रमोद कुलदीपके यांचा सवाल. PRAJASHAHICHA AWAJ. विशेष प्रतिनिधी वार्तांकन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीचे आयोजन बारा ऑक्टोबर रोजी वसमत शहरातील व्यंकटेश्वरा मंगल कार्यालय येथे केले आहे. सदर बैठकीचे पोस्टर समाज माध्यमातून व्हायरल झाले असून त्यात काँग्रेस पक्षाचे खासदार तथा पक्षाचे कोर मेंबर माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे साहेब, हिंगोली जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री वर्षाताई गायकवाड यांचे फोटो नसल्याने त्यावर नाराजी व्यक्त करत जिल्ह्यातील काँग्रेस नेतृत्वाचा सडकून समाचार घेतला. यावेळी PRAJASHAHICHA AWAJ news मीडियाला मुलाखतीमध्ये भीमशक्तीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष प्रमोद कुलदीपके यांनी सांगितले की वसमत येथे काँग्रेस पक्षाची बैठक आहे आणि वसमत पंचायत समिती सभापतीपद अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाले आहे, तरी काँग्रेस अनुसूचित जाती विशेषतः बौद्ध नेत्यांना डावलत आहे. मग जिल्ह्यातील काँग्रेस नेते वसमत पंचायत समिती सभापती पदाचा साठी कोणाला उमेदवारी देणार आहेत? ओपन खुल्या प्रवर्गातील व्यक्तीला अनुसूचित जातीच्या जागेवर उमेदवारी देणार आहेत का? हिंगोली जिल्ह्यातील काँग्रेस नेतृत्वाच्या अशा दुटप्पी आणि वर्चस्वाच्या भूमिकेमुळे पक्षातून अनेक नेते इतर पक्षात गेले. काँग्रेस पक्षात जेमतेम लोक उरलेत आहे ती काँग्रेस जिल्ह्यातील नेत्यांनी संपवायची सुपारी घेतली की काय, असा आम्हाला प्रश्न पडला.
सर्वांना जय भीम, जय संविधान. आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आज लाईव्ह आलोय. स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भामध्ये ज्या काही हिंगोली जिल्ह्यामध्ये घडामोडी घडत आहेत, जी काही गोष्टी कानावरती येत आहेत, ज्या काही डोळ्यासमोर ठेवून उद्याच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ज्या पद्धतीनं काँग्रेसनं जे षडयंत्र चालू केलेलं आहे ते अत्यंत निंदनीय आहे. वसमत तालुक्यामध्ये पंचायत समितीला नुकतेच अनुसूचित जातीला या ठिकाणी आरक्षण या ठिकाणी जाहीर झा अध्यक्षपदासाठी जाहीर झालेलं आहे. परंतु वसमत तालुक्यामध्ये या ठिकाणी अनुसूचित जातीतल्या कुठल्याही कार्यकर्त्यांची दखल या ठिकाणी घेतलेली नाही. काँग्रेस पक्षाला वारंवार मदत करणारे जे काही मित्र पक्ष आहेत, मित्र संघटना आहेत, त्यांची या ठिकाणी दखल घेतलेली नाही.
वर्षभर, दोन वर्षेभर यांनी कुठल्याही काँग्रेस पक्षांनी या ठिकाणी चळवळीचं या ठिकाणी पक्ष वाढवण्यासाठी काम केलेलं नाही. या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीच्या विभागाचेही त्या ठिकाणी नेते आहेत. भीमशक्ती सामाजिक संघटना आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानुसार काम करते, ही एक संघटना आहे. सन्माननीय आमच्या वर्षाताई गायकवाड आहेत, यांचेही काही त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, त्यांची या ठिकाणी दखल घेतलेली नाही. मला या पक्षाला विचारायचं आहे, इथल्या काँग्रेसला, या ठिकाणी या जिल्ह्यातल्या काँग्रेसला विचारायचं आहे, आम्हाला डावलून तुम्ही या कुठल्याही सत्तेमध्ये तुम्ही जाऊ शकत नाहीत. म्हणून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आमच्या अनेक शाखा आहेत, आम्ही अनेक लढे आंदोलनं काढलेली आहेत, तुमच्या पक्षाला वारंवार आम्ही पाठिंबा दिलेला आहे. म्हणून आपण या ठिकाणी विशिष्ट आरक्षण सुटून देखील आमच्या बौद्ध समाजाच्या बांधवांना, इथल्या अनुसूचित जातीतल्या जे काही मित्रपक्ष आहेत, मित्र संघटना आहेत, त्यांना तुम्ही डावलून हे जे प्रक्रिया चालू केलेली आहे ती अत्यंत निंदनीय आहे. उद्या बारा वाजता वसमतला जी काँग्रेस पक्षाने बैठक ठेवलेली आहे त्या बैठकीमध्ये आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांचाही फोटोची दखल घेतलेली नाही. सन्माननीय पालकमंत्री राहिलेल्या वर्षाताई गायकवाड ज्या त्यांची या ठिकाणी दखल घेतलेली नाही. म्हणून या गोष्टीचा आम्ही तमाम आंबेडकरवादी म्हणून यांचा जाहीर निषेध करतो. एकीकडे या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये भाजपसारखा पक्ष, हिटलरशाहीसारखा पक्ष या ठिकाणी सत्तेत आलेला आहे. त्यांच्या विरोधामध्ये टाहो फोडण्याचं काम आम्ही हा पक्ष सत्तेत आला तेव्हापासून करत आलोत. अनेक लढे आंदोलने काढली, मोर्चे काढली, पोलिसांच्या काठ्या झेलल्या, अशा अनेक गोष्टीचा इथल्या शोषित पीडितांना न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सोबत राहतो. काँग्रेस पक्षालाही आम्ही या ठिकाणी जागा देतो, सन्मान देतो. परंतु हा जो प्रकार या जिल्ह्यामध्ये चालू केलेला आहे, उरीसुरी जो पक्ष राहिलेला आहे तोही या ठिकाणी काँग्रेस संपवण्याचं काम इथले संबंधित जो काही नेते मंडळी आहेत ते करताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये सामाजिक न्याय भवनापासून सामाजिक न्यायमंत्री असताना देखील ज्या काँग्रेसने हंडोरे साहेबांना संधी दिली त्यावेळेस हंडोरे साहेबांनी सामाजिक न्याय भवन उभारली, रामाई आवास योजना घरकुलाच्या दिल्या, अनेक लोकांना कारखानदारीमध्ये बोलवलं, बसवलं, अनेक विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाचा विचार करून त्यांनी अनेक वसतिगृह उभी केली. असे एक नाही तर अनेक निर्णय सन्माननीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब, राज्यसभेचे खासदार, यांनी घेतलेले होते. काँग्रेस पक्षाने त्याची दखल घेऊन त्यांना राज्यसभेचे खासदार म्हणून या ठिकाणी नियु नियुक्ती केलेली आहे. तसेच आमच्या वर्षाताई गायकवाड यांनीही या ठिकाणी समजा पालकमंत्री असताना अनेक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगली कामगिरी या जिल्ह्यामध्ये केलेली आहे. म्हणून त्यांचेही या ठिकाणी हितचिंतक, त्यांचेही आंबेडकर अनुयायी अनेक नेते या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आहेत. परंतु गेल्या या तीन चार वर्षामध्ये जे काही ढवळाढवळीचं राजकारण दिसून येत आहे ते या ठिकाणी काँग्रेसला हानिकारक ठरलेलं आहे. त्यामुळे अनेक नेते, अनेक कार्यकर्ते काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन अनेक पक्षामध्ये गेले जाताना आपल्याला दिसून येत आहे. परंतु स्वाभिमानी स्वाभिमान बाळगावा हंडोरे साहेबांच्या आदेशानुसार भीमशक्ती सामाजिक संघटनेने ज्या कार्यकर्त्यांनी कुठलेही असे पाऊल उचललेले नाहीत, तरीही मी सर्वांना आवाहन करतोय, काँग्रेसच्या नेत्यांना आवाहन करतोय की येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये आदरणीय आमचे नेते हंडोरे साहेबांचा फोटो आपण या प्रत्येक पोस्टरवर वापरावा. पाल या जिल्ह्याच्या पालकमंत्री असणाऱ्या ज्या खासदार आहेत त्यांचाही या ठिकाणी फोटो वापरावा आणि प्रत्येक आंबेडकर चळवळीमधल्या कार्यकर्त्यांना जे की या भाजपला पूरक असं वातावरण करणार नाहीत अशा फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आर एस एसचे लोक डावलून या ठिकाणी जे फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा चालून जे चळवळीमध्ये कार्यकर्ते अनेक काँग्रेस पक्षाला सोबत घेऊन काम करतात, त्यांच्या पक्षाला समर्थन देतात, अशा प्रत्येक चळवळीत त्या कार्यकर्त्याला त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित सन्मानपूर्वक त्या ठिकाणी बोलावून उपस्थित राहण्याचे आवाहन करावे, तरच तुम्ही काँग्रेस पक्ष हा या जिल्ह्यामध्ये सत्ताधारी बनू शकतो. नाहीतर इथल्या संबंध या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे काँग्रेस संपलेला आहे आणि अजूनही संपवायचा असेल तर कुठ या ठिकाणी काँग्रेस हा इथल्या संबंधित मित्र पक्षाला सोबत घेऊन, इथल्या संबंधित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊनच सत्तेत येऊ शकतो, अन्यथा येऊ शकत नाही. याची गांभीर्यानं आपण दखल घ्यावी. येणाऱ्या काळामध्ये उद्याच्या मीटिंगमध्ये तुम्ही जो स्वतः मीच स्वतः स्वतः अध्यक्ष असे म्हणून तुम्ही जर काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मिरवत असाल तर उद्याच्या काळामध्ये तुम्हाला सोडू की मडू असं करून आम्ही सो केल्याशिवाय, तुम्हाला करून सोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. म्हणून आम्ही तुम्हाला आजही सांगतो की उद्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये आमच्या कार्याची, आमच्या प्रत्येक याची दखल घेऊन तुम्ही सन्मानपूर्वक आम्हाला बोलवावं, सन्मानपूर्वक आमच्या पक्षाला, आमच्या नेत्यांना, आमच्या त्या ने आमच्या नेत्यांच्या त्यागाचा विश्वास डोळ्यासमोर ठेवून आपण त्या ठिकाणी सन्मानपूर्वक आम्हाला ही वागणूक द्यावी हीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.